जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कोण काय करतंय याकडे लक्ष देऊ नका. कोण कशासाठी आणि का करतंय याचा फार विचार करू नका, कारण या सगळ्या गोष्टीपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त खुश राहाल. आणि हा आनंदी राहण्याचा एक कानमंत्र आहे. संघर्ष हा कायम एकट्याचा नसतो. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेजण येतात. अशा वेळी मुरळून न जाता आपल्या संघर्षाचा काळ हा एकट्याचाच आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळं अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळेच तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा. आणि ही स्वतःची किंमत कशी वाढवायची याचे 5 नियम आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नंबर 1, सेल्फ रिस्पेक्ट करत नाही. अनेक लोक स्वतःच स्वतःला मान देत नाहीत. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षाच करणे चुकीचे आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. आपण अनेकदा कुणी आपल्याला कार्यक्रमाला बोलवलं नाही ना तरी जातो, तर ही चूक कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं. एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल तर त्या व्यक्तीच्या घरून बोलावणं आलं तर तुम्ही लगेच जात असाल, तसं अजिबात करू नका, कारण यात आपली सेल्फ रिस्पेक्ट कमी होते. नंबर 2, आपलं फ्युचर प्लॅनिंग आणि सिक्रेट्स कोणालाही शेअर करू नका. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहेत ते कुणालाही कधीच सांगू नका, कारण जर काही अडचण आलीच आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत तर काहीच नाही, असा एक समज होऊन जातो आणि यामुळे ना तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणाला न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट वेगळाच पडतो आणि आपोआपच समाजात मान वाढतो. नंबर 3, प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कोठेही, मग ते समारंभ असो किंवा इतर कोणत्याही ठिकाणी. कारण जर तुम्ही सगळीकडे सहजपणे उपलब्ध राहिलात ना तर कोणीही तुमची किंमत करणार नाही. आणि जर तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलात तर मान सन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा आणि स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण करा. नंबर 4, लोकांना फार महत्व देतो. अनेकदा ना आपण लोकांना फार महत्व देतो आणि तिथेच आपण चुकतो, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्व दिलं ना तर लोक डोक्यावर बसतात. अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मान सन्मान हा त्याच्या अहंकाराचं कारण ठरू शकतो. त्यामुळं आपण कुणाला किती महत्व देतोय याची काळजी घ्यायला हवी. नंबर 5, अपमानाचा बदला घ्यायचा.
होय, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो. त्यामुळंच शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद करण्यात ना काहीच अर्थ नाही. त्यापेक्षा तुमची सगळी एनर्जी कामात वळवा. यामुळे तुमची आर्थिक बाजू तर अधिक बळकट होईलच, पण यामुळे समाजात मान वाढेल, तुमची किंमत वाढेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका.